नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बहुगुणी असे फणसाच्या बियांचे लाडू व बर्फी बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला स्टार्ट करूया. तर इथे मी लोखंडी तव्यामध्ये फणसाच्या बिया भाजून घेत आहे. तर बारीक गॅसवरती चांगल्या हलवत राहून या खरपूस अशा भाजून घ्यायच्या. असं प तोडून बघितल्यावर पटकन तुटल्या की समजायचं की आपल्या या बिया भाजून झालेल्या आहेत. आता बिया गार झाल्यानंतर ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. थोडंसं आपण इथे काजू घेतलेले आहेत, थोडेसे बदाम घेतलेले आहेत, मनुके, वेलची पूड आणि गूळ घेतलेला आहे. फणसाच्या बियांची सालं काढून घ्यायची. तर हे सगळ्या फणसांच्या बिया आपण बियांची सालं काढून घेतलेली आहेत. सालं काढून घेतल्यानंतर ना काजू आणि बदाम भाजून घ्यायचे. तर बारीक गॅसवरतीच काजू भाजून घ्यायचे. काजू भाजून झाल्यावरती एका प्लेटमध्ये काढून त्याच्यामध्येच बदाम भाजून घ्यायचे आणि हे दोन्ही भाजून गार झाले की मिक्सरला बारीक करून घ्यायचं. एकदम पावडर नाही करायची, तर थोडंसं भरडं बारीक करायचं. आता आपण इथे काजू बारीक करून घेऊया. तर बघा हे असं बारीक झालं पाहिजे, जास्त बारीक नाही करायचे. तर आता बदाम पण बारीक करून घेऊया. हे पण असं भरडं बारीक करायचं. तर काजू आणि बदाम आपण एकत्र एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता फणसाच्या बियांचे पावडर करून घेऊया. तर ते पण अशी भरडीच पावडर करायची, जास्त बारीक नाही करायची. आता फणसाच्या बियांची पावडर करून आपली झालेली आहे. तर त्यातलं एक दीड वाटी मी साईडला काढून ठेवते, म्हणजे आपण जी बर्फी बनवणार आहे तर त्यासाठी. राहिलेल्या ह्याच्यात काजू बदामाची आपण पावडर केली होती त्यातलं निम्मं मिश्रण त्या त्यामध्ये मिक्स करूया. नंतर वेलची पूड टाकायची, थोडेसे मनुके टाकायचे आणि आपण जो गूळ घेतलेला होता, हा गूळ आहे तो सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि खिसून घेतला आहे. म्हणजे खिसल्यानंतर ना त्याच्या अशा गाठी राहत नाही आहेत, म्हणजे चांगला मिक्स होतो आणि चांगला असं हाताने मिक्स करायचं. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे लाडूला टेस्ट छान येते. आणि हे आपण विना पाकाचे लाडू बनवणार आहोत. तर मिक्स झाल्यानंतर छान असे लाडू त्याचे वळले जातात. फणसांच्या बियांमध्ये खूप जीवनसत्व आहेत, म्हणजे आयर्न आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम आहे, प्रोटीन आहे. असे हे बहुगुणी असे फणसाचे ला बियांचे लाडू खूप छान लागतात. आता हे आपले सगळे लाडू तयार करून झालेले आहेत आणि भरपूर असे जीवनसत्वयुक्त फणसाच्या ला बियांचे लाडू नक्की ट्राय करा. तर आता आपण बर्फी बनवूया. तर त्यासाठी इथे जाडबुडाच्या कढईमध्ये सपाटवाटी साखर घेतलेली आहे. साखर बुडेल एवढं पाणी टाकायचं आणि याचं एक तारी पाक करून घ्यायचं. पाकातच थोडीशी वेलची पूड टाकायची. आता पाक तयार झाला आहे का बघूया आपण. तर पाक तयार झालेला आहे. तर पाक तयार झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकायचं आणि असं एकत्र गोळा तयार होत नाही तोपर्यंत चांगलं पाकात शिजवून घ्यायचं. आता हा गोळा बनतोय. गॅस बंद करून आपण एका प्लेटला तूप लावलेलं त्याच्यावरती ह्या चांगलं असं थापून घ्यायचं. वरून थोडेसे मनुके टाकायचे ग गरम असतानाच आणि परत ते थापायचे, म्हणजे मनुके चांगले प्रेस होतात. आता चटका बसतोय हाताला, त्यामुळे मी थोडंसं हाताला गार पाणी लावून थापते. असं थापतानाच मी थोडंसं चौकोनी आकार देते, म्हणजे आपल्या चांगल्या चौकोनी अशा वड्या पडतील. तर आता आपलं हे थापून झालेलं आहे. थोडंसं थापून झाल्यानंतर थोडंसं कोमट झालं म्हणजे राहिलं की मग वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या वड्या पडतात. अशा चौकोनी छान वड्या पडतात. गार झाल्यानंतर ना बघा हे छान अशा वड्या पडलेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत होतात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.